माझ्या मागे दिसते ही सागोडोंगी, ही एक आदिवासी वस्ती आहे आणि गाडी इथपर्यंत येऊ शकते. आम्ही आता इथेच गाडी पार्क केली आणि आता इथून पुढे एक साधारण अर्धा ते पाऊण तासाचा ट्रेक आहे. आणि आता मी जिथे चाललो आहे आम्ही त्या ठिकाणाचं नाव सांगतो. आम्ही चाललो आहे खडसांभळे किंवा नेणावली लेणी, नेणावली बुद्धिस्ट लेणी. सो आता ही इथे एक साधारणपणे मला वाटतं 5-6 घरांची ही एक आदिवासी वस्ती आहे इथे. आणि ही अगदी ह्या डोंगराच्या कुशीत आहे, निसर्गाच्या सानिध्यात असलेली ही वस्ती आहे. नेणावली गावातून आम्ही या गजानन कोंडे काकांना आमचा गाईड म्हणून सोबत घेतलं आहे. नेणावली लेणीचं एक वैशिष्ट्य असं आहे की इथे बिबट्याचा वावर असतो आणि जेवढे पण लोक इथे लेणी पाहण्यासाठी जातात त्यांना इथे नेहमीच बिबट्याचे ताजे ठसे हे दिसतातच. त्यामुळे स्थानिक माणूस तुमच्यासोबत असणं हे गरजेचंच आहे सिक्युरिटीच्या दृष्टीने.
भाऊ, व्हिडिओ चालू आहे आणि तुम्ही असं बोलताय, बघा तुमचंच हे होतंय.
ट्रेकिंगला सुरुवात केली आहे मी ऑलरेडी आणि हा आता एक थोडा उभ्या चढणीचाच भाग आहे आणि इथे फक्त पक्ष्यांचे आवाज ऐकू येत आहेत. छान असं क्लायमेट एकदम छान बनलं आहे आणि फक्त पक्ष्यांचे आवाज, ह्यापेक्षा स्वर्गसुख काय वेगळं नसतं. अशोका वॉरियर्स ह्या संस्थेने इकडे या लेणीचं संवर्धन आणि ठिकठिकाणी लेणीकडे जाणाऱ्या वाटेवरती बोर्ड लावून ठेवलेत. मित्रांनो, रविवारी किंवा इतर सुट्टी दिवशी घरात झोपून दिवस काढण्यापेक्षा असं जरा निसर्गात फिरा. निसर्गाच्या सानिध्यातली ही गावं म्हणजेच जिथं पोल्युशन फ्री हवा, पोल्युशन फ्री पाणी आणि अजिबात भेसळ नसलेलं जेवण.
हे जीवन जगायचं असेल तर कमीत कमी महिन्यातून 1 ते 2 वेळा तरी निसर्गात फिरलंच पाहिजे. जंगलातला हा अंतिम टप्पा आहे की आता आम्ही एक जवळपास पोचलो आहे लेणीकडे, बट थोडं पाऊस पडल्यामुळे इकडचा पालापाचोळा आता ओला झाला आहे आणि फार जास्त लोकांचं इकडे येणं जाणं नसतं, त्यामुळे वाट अशी तेवढीशी ठळक वाट नाही आहे. त्यामुळे ह्या काकांना पण थोडी वाट शोधावी लागते.
तिथनंच वर चढायचा टर्न मारून.
या काकांना पण आता वाट सापडत नाही आहे आणि आमची आता वाटेची शोधाशोध सुरू आहे इथे.
नाही येते कसा बी येऊ पोचतो येते.
आणि मी सुद्धा हा ट्रेक साधारण तीन एक वर्षांपूर्वी केला होता, त्यामुळे आता ह्या लास्ट पॅचला मलाही आता ही वाट नेमकी कशी कुठून आहे ह्या जंगलातल्या भागामध्ये. मला वाटतं इथून तर अडचण दिसते,
ही अडचण दिसते.
ह्या साईडला वर चढण्यासारखं नाही.
नाही.
ठीक आहे, तर काका तुम्ही नारळ दिला नव्हता त्याच्यामुळे आपल्याला चकवा लागलाय. आम्हाला भुताटकीचा प्रकार वाटतोय. <laughs> भुताटकी म्हटल्यानंतर काकांची थोडी टरटरली.
हा 2-3 आहेत त्या मोठ्या दगडी. हा हा काय ते तिथंच आम्ही उभा आहोत. तिथं पहिलीच दगड दिसते ती ना.
जंगलाच्या वाटेत वाट शोधणारा आणखीन एक ग्रुप आम्हाला दिसला आहे, जे लोक तिकडून लोणावळ्याकडून घनगड वगैरे करून हे लोक खाली उतरलेत घाटाने आणि ते लोक आता त्यांनाही ही लेणी करायची आहेत, तर ते लोक ही लेणी शोधत होते, ते आम्हाला आता इथे मध्ये मिळालेत. एक चिमणीचं घरटं, मला वाटतं पाऊस पडल्यानंतर हे घरटं झाडावरून खाली पडले. हा समोर दिसत असलेला मोठा दगड हा एक इथली खूण आहे. ह्या दगडाच्या बाजूनेच लेणीकडे जाणारी ही वाट आहे. आणि इथं तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. हा दगड एकमेकापासून हे दगड जे विभक्त झाले तिथे, हे भले हे बऱ्याच वर्षांचा काळ लोटला असेल याच्यामध्ये, पण हा जो इकडचा जो दगड आहे तो दगड ह्या मुख्य दगडाचाच पार्ट होता आणि तो इथे त्याला पूर्ण अशी चीर पडून हा दगड वेगळा झाला आहे. आणि आता तो आणखीन काही म्हणजे ह्याच्यामध्ये शतकांचा कालावधी लोटला असेल, त्यामुळे आता तो आणखीन त्याच्यामधलं अंतर वाढलेलं आहे.
आणि फायनली आम्ही लेणीच्या पायथ्याशी पोचलो आहे आणि ही समोर आता लेणी दिसत आहेत. खडसांभळे किंवा नेणावली ही लेणी इसवी सन पूर्व पहिल्या शतकामध्ये त्यांचं काम झालेलं आहे, ही बनवलेली आहेत. आणि हा साधारण काहीतरी 37 लेणींचा हा समूह आहे. आणि हे मुख्य चैत्यगृह इथलं. या चैत्यगृहामध्ये आता जिकडे तिकडे आपण बघू शकाल की हे भिक्खू कक्ष आहेत. आणि आता ह्या भिक्खू कक्षांची बरीच पडझड झाली, कारण हा तेवढा हा लालसर दगड आहे आणि हा थोडासा ठिसूळ दगड असल्यामुळे इकडे खूप जास्त ह्याची पडझड झालेली दिसते आपल्याला. ह्या भिक्खू कक्षामध्ये ही आहे इथे भिक्खूंची झोपण्याची जागा. आणि असे इथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 इकडे हे असे 14 कक्ष आहेत. आणि हा मुख्य चैत्यगृह असल्यामुळे हा इथे मोठा स्तूप आहे. स्टार्ट. तर सर्वप्रथम आपण समजून घेऊया लेणी म्हणजे काय. लेणी म्हणजे धम्मप्रचाराचं एक केंद्र, जे सम्राट अशोकाच्या काळामध्ये ह्याची दगडांमध्ये खडा म्हणजे डोंगरांमध्ये लेणी कोरण्याचा जो प्रकार होता तो सम्राट अशोकांच्या काळामध्ये सुरू झाला. त्यानंतर आपल्या ह्या पट्ट्यामध्ये जी लेणी आहे ती साधारणपणे 6व्या 7व्या शतकामधली लेणी आहे. आणि ह्या लेण्यांमध्ये बऱ्याचदा स्तूप असतो, कोरीव नक्षीकाम असतं, बुद्धांच्या मूर्ती असतात. हे सर्व 5व्या 6व्या 7व्या शतकांपर्यंत होत होतं. नंतरच्या काळामध्ये जो ट्रान्झिशनवाला जो पिरियड होता त्यानंतरच्या काळामध्ये एवढी प्रशस्त लेणी नसत, लहान लेणी असत, एक दोन भिक्खू कक्षांचीच लेणी असत, त्याच्यामध्ये कोणतंही नक्षीकाम नसे, दगडांमध्ये कोरीव काम नसे किंवा स्तूपही नसे किंवा बुद्धमूर्तीसुद्धा नसत. हे नंतरच्या काळातलं होतं.
गाडी.
ही लेणी पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत आहेत, पण तरीही पुरातत्व विभागाचं तेवढंसं लक्ष इथे दिसत नाही आणि कोणीही इकडं कधी एकटं दुकटं येण्याचा प्रयत्न करू नये, कारण ते थोडंसं रिस्की होऊ शकतं. जसं मी मघाशीच माझ्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला सांगितलं होतं की इकडे बिबट्याचा वावर असतो आणि त्यामुळे इथे एकट्या दुकट्या माणसाने कधी येऊ नये. बऱ्याचदा ह्या भागामध्ये, हा इकडे जो धुळीचा भाग आहे ह्या भागामध्ये बऱ्याचदा बिबट्याच्या पायाचे ठसे दिसतात. जर ताजा नुकताच इकडून काही तासांपूर्वी वगैरे गेला असेल तर ठसे दिसतात, पण आता मी शोधलं तर तसे काही ठसे दिसत नाहीत. म्हणजे मे बी इकडे रिसेंटली इकडे आला नसेल बिबट्या, पण नॉर्मली रात्री विश्रांतीसाठी वगैरे बिबट्याचा इकडे वास्तव्य असतं. आणि इथं बघू शकाल हा तांबडा दगड असल्यामुळे, लाल बेसाल्ट खडक असल्यामुळे ह्याची हा तेवढासा कठीण दगड नसतो आणि त्यामुळे ह्याची फार झीज झाली आणि सगळीकडे लेणीच्या भिंती किंवा त्याचे जे खांब होते ते असे उद्ध्वस्त झाल्याचे दिसत आहेत. उत्तर कोकणातली किनारपट्टी म्हणजे पालघर, मुंबई, रायगड हा जो भाग आहे ह्या किनारपट्टीकडे बऱ्याच ठिकाणी लेणी आहेत. म्हणजे मुंबईमध्ये सुद्धा, मुंबई शहरामध्ये सुद्धा कमीत कमी माझ्या हिशोबाने 8 ते 10 लेणी समूह हे मुंबई शहरामध्ये आहेत. आणि असेच पुढे हा घाटाचा पायथा भाग आहे, हा जो खोपोलीकडचा भाग आहे हा घाटाचा पायथा भाग आहे. सो इकडून जाताना ह्या डोंगरांमध्ये ठिकठिकाणी बऱ्याच ठिकाणी ही लेणी आहेत. जसं आता हे खडसांभळे किंवा नेणावली ही लेणी झाली, इथून एक 10 किलोमीटरवरती ठाणाळे लेणी आहे, हा पालीचा भाग आहे. सो इकडच्या घाटाकडून जो घाटमाथ्यावरती जाणाऱ्या ज्या वाटा होत्या तिथे ही लेणी आहेत. तसंच इकडून आपण जेव्हा घाटमाथ्यावरती जातो तसंच पुढे लोणावळा भागामध्ये तिकडे भाजे, कारले, बेडसे वगैरे असे लेणीचे समूह आहेत. प्लस तिकडून आपण पलीकडचा जो जुन्नरकडचा जो मुरबाडकडचा जो भाग आहे तिकडून जेव्हा आपण घाटमाथ्यावरती जातो तर तिकडे मुरबाडकडून आपण माळशेज घाटाने जेव्हा जुन्नरकडे जातो तेव्हा तिकडे जुन्नर म्हणजे लेण्यांचाच प्रदेश. तर जुन्नरच्या भागामध्ये साधारणपणे 12-13 लेणींचा समूह आहे तिकडे. तर हे ती झाली घाटमाथ्यावरची लेणी आणि ही घाटाच्या पोटातली लेणी आहे. ठाणाळे, नाडसूर किंवा हे खडसांभळे, नेणावली ही सर्व घाटाच्या पोटातली लेणी आहेत. जसे मी मगाशी सांगितलं की लेणी ही धम्मप्रचाराची केंद्र होती त्यावेळची.
कारण वर्षभर बौद्ध भिक्खू हे वर्षभर धम्मप्रचार करायचे आणि त्यासाठी ते सतत प्रवास करत असायचे. आणि पावसाळ्याचे जे 4 महिने असायचे की ज्या वेळेला प्रवास टाळला जायचा, त्यावेळेला प्रवास टाळून भिक्खू लोक वास्तव्य करायचे, त्यासाठी ही लेण्यांची निर्मिती झाली होती. ह्या सर्व इथे भिक्खू कक्ष आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात इथे भिक्खू कक्ष आहेत म्हणजे यावरून एक कल्पना येऊ शकते की हे इकडच्या प्रभागातलं, ह्या विभागातलं हे एक मोठं बौद्ध धम्माचं एक मोठं केंद्र होतं हे. लेणीच्या ह्या भागामध्ये सुद्धा आणखीन काही भिक्खू कक्ष आहेत. ही इथे एक पाणी पोढी आहे. पाणी पोढी म्हणजे पाण्याचं टाकं, एक मोठं टाकं आहे, पण आता हे ह्याच्यामध्ये दगड आणि माती पडल्यामुळे हे आता पूर्णपणे ऑलमोस्ट अर्धवट बुजलं आहे आणि आता इथे पाण्याचा साठा अजिबात नाही आहे. लेणीच्या ह्या भागामध्ये सुद्धा पुढे आणखीन बऱ्याच केव्ज आहेत, बरीच भिक्खू कक्ष आहेत किंवा लेणीचा भाग पुढे आणखीन बराच आहे. पण आजपासून साधारण 2000 वर्षापूर्वी ह्याच लेणीमध्ये बुद्धं शरणं गच्छामीचे जयघोष होते असतील आणि आज गेल्या काही शतकांमध्ये ही लेणी अगदी बेवारस अवस्थेमध्ये आहेत आणि ज्या तऱ्हेने त्यांचे आता लेणीचे अवशेष उद्ध्वस्त होत आहेत, असं वाटतं की पुढच्या काही शतकांमध्ये किंवा काही काळामध्ये ह्यातलं किती काय शिल्लक राहिलेलं असेल आणि काय नसेल ते आपण सांगू शकत नाही आहोत. त्यामुळे वेळीच पुरातत्व विभागाने ह्या लेणीच्या संवर्धनाचं काम केलं पाहिजे. ठिकठिकाणी जिकडे पण लेणी ढासळते, भिंती ढासळत आहेत किंवा त्याचे खांब ढासळत आहेत, त्या ठिकाणी त्याचं रिस्टोरेशन करणं गरजेचं आहे. तरच हा ऐतिहासिक ठेवा पुढच्या पिढीसाठी बघण्यासाठी त्यांना उपयोग बघता येऊ शकेल. आता आमचा निघायचा वेळ झाला आहे आणि पावसाने जोर केला आहे, त्यामुळे आता पाऊस जाईपर्यंत काही काळ इथेच आम्हाला उभं राहावं लागेल.
थकलेले गणी आणि भाऊ शिरा खातायत.
भोजनाचा लाभ घेतोय आम्ही. बस. पाऊस थोडा थोडा कमी होतोय आणि आम्ही आता इथून निघायचं बघतोय, कारण पूर्ण पाऊस कमी होणं आता एवढ्यात तरी शक्य वाटत नाही. त्यामुळे थोडा कमी झालेल्या पावसामध्येच आम्ही आता इथून निघतोय. नका त्याला, म्हणजे तुमच्या तांगड्या मोडीन मी. थांबा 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 थांबा.
त्याला मोडू नका हो दादा.
बघा, तो आसरा माझ्या पायाजवळ येतोय तुमच्या भीतीने.